हाय मैत्रिणींनो, खुसखुशीत आणि कुरकुरीत चकली रेसिपी तर झालीच पाहिजे. चला तर मग साहित्य बघू. इथं मी 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 2 वाट्या मैदा घेतलेला आहे. छान रुमाला ते बांधून घ्यायचं आणि 15 मिनटं ते उकडून घ्यायचं, जास्तही उकडायचं नाही. माझा गोळा तयार होतो, तो गोळा फोडून घ्यायचा, पीठ चाळून घ्यायचं, त्या सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या, म्हणजे व्यवस्थित चकली तयार होती. नंतर मसाले आपण ॲड करू. 2 चमच मी इथं पांढरे तीळ घेतले, ते मिक्स केलेत. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. नंतर 5 चमच मी लाल तिखट घेतलेलं आहे. मिरची पावडर जे तुम्हाला आवडते ती घ्या तिखटानुसार तुमच्या. नंतर 1 चमच हळद टाकलेली आहे आणि 2 चमच मी ओवा घेतलेला आहे, तो हातावर छानपैकी चुरायचा आणि त्यात मिक्स करायचा. नंतर इथं मी अर्धी वाटी मुगाची डाळ शिजून पेस्ट तयार करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये, त्यामुळे छान खुसखुशीत असं त्याला छान खुसखुशीत होतात चकल्या. हे पीठ कोमट पाण्यात छानपैकी मळून घ्यायचं, घट्ट मळायचं आहे पीठ, महत्त्वाचं म्हणजे पातळ मळायचं नाही. डाळ असल्यामुळं थोडं थोडं पाणी घेऊनच मळा, थोडंसंच पाणी लागतं, जास्त पण लागत नाही. घट्ट पीठ मळा म्हणजे छान होतं पीठ. हे बघा किती छान झालं आहे पीठ, परातीलासुद्धा चिटकत नाही. पाणी तेल काही हाताला लावायची काही गरज नाही. नंतर चकली साचा घ्या, चकली शेवगा घ्या, तुम्ही जे बोलत असाल ते घ्या. नंतर पीठ घाला, त्यामध्ये तेलाचा पण हात घ्यायची गरज नाही, छान होतं पीठ एकसारखं. नंतर बारीक एकसारख्या एका आकाराच्या चकल्या पाडून घ्या. चकली रेसिपी नेहमी सगळे म्हणतात की खूप अवघड आहे, खरंच अवघड असते. मीही बराच वेळा चुकली आणि नंतर शिकली. चुकल्यानंतरच माणूस शिकलं जातं. बऱ्याच प्रकारच्या चकल्या बांधतात, पण हे घरगुती आपलं पीठ असतं त्यांना मस्तपैकी गव्हाच्या पिठाचे छान होतात चकल्या, फसतही नाहीत. किती छान आहेत बघा. चकलीचं पीठ असं झालं पाहिजे की सहजपणे आपण त्या हातावर चकल्या उचलू शकलो पाहिजे, म्हणजे तळायला पण छान आणि खायलाही खुसखुशीत होतात. पीठ पातळ झाले की चकल्या खूप फसतात, खूप अनुभव आहे मला, चकल्या खूप वेळा फसलेल्यानंतर मी रेसिपी शिकली. तेल छानपैकी गरम करायचं कडकडीत आणि चकल्या एकसारख्या भाजून घ्यायच्या. तेलात चकली सोडली की लगेच उलटायची नाही, थोड्या वेळानंच उलटायची, म्हणजे ते तुटत नाही. आणि तुम्हाला खरं सांगू का, चकलीचं पीठ तेलात चकली टाकल्यानंतर समजतं कसं झालं आहे ते. <laughs> चला तर मग मस्त खावा, स्वस्त राहा, सर्वांना हॅपी दिवाळी.